झाडे वाचवा, तपोवन जगवा. झाडे वाचवा, तपोवन जगवा. झाडे वाचवा, तपोवन जगवा. झाडे वाचवा.
नाशिकच्या तपोवन परिसरातील साधुग्राममध्ये आगामी कुंभमेळ्याच्या तयारीसाठी प्रशासनाने मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड करण्याची योजना आखल्याने शहरवासियांमध्ये आणि पर्यावरणप्रेमींमध्ये तीव्र संताप उसळला आहे. मूलभूत सुविधांच्या निर्मितीसाठी अनेक झाडांवर टॅगिंग करण्यात असल्याची माहिती मिळताच स्थानिकांनी जोरदार निषेध नोंदवला, आंदोलन सुरू केले आहे.
तपोवन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. तपोवन आमच्या हक्क आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. नाशिक आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
स्थानिक नागरिकांनी प्रशासनावर थेट आरोप केला आहे की हिरवेगार तपोवन आता काँक्रीटचे जंगल बनवले जात आहे. मोठ्या प्रमाणात वृक्षतोड झाल्यास या परिसराचा शतकानुशतके टिकून असलेल्या पर्यावरणाचा समतोल पूर्णपणे बिघडेल, असा त्यांचा ठाम युक्तिवाद आहे. पर्यावरणपर कार्यकर्त्यांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की जर हा निर्णय त्वरित मागे घेतला नाही तर झाडांना मिठी मारून चिपको आंदोलन सुरू केले जाईल. कुंभमेळा काही दिवसाचा असो, पण तपोवनाची हिरवळ कायमची नष्ट झाल्यास त्याचे गंभीर परिणाम भावी पिढींना भोगावे लागतील, अशी तीव्र भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. परिस्थितीची गंभीरता लक्षात घेऊन नाशिकचे पालकमंत्री व कुंभमंत्री गिरीश महाजन यांनी आज सकाळी साधुग्रामला भेट देऊन परिसराची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना स्पष्ट केले की कुंभमेळ्याच्या सुरळीत आयोजनासाठी काही झाडे तोडणे अनिवार्य आहे. विकास आवश्यक आहे, पण आम्ही पर्यावरणाला होणाऱ्या नुकसानाची भरपाई नक्कीच करू. तोडलेल्या प्रत्येक झाडाच्या बदल्यात अधिक संख्येने नवीन झाडे लावण्यात येतील.
अशा एन ओ सी इथे येऊन सर्रास झाडं लावा, मला वाटतं असं कुठे झालेलं नाही. काही ठिकाणी जर तुम्ही प्लॅन अगदी अगदी नियोजित म्हणजे नियोजन करून व्यवस्थित लावली तर त्याला काही हरकत नाही. पण आता इथे साधुग्रामची जागा आहे, दर बारा वर्षांनी आपल्या सगळ्या साधूंची व्यवस्था करावी लागते आणि इथे येऊन सर्रास कुठेही झाड लावा असं झालं असेल तर मग ते चुकीचं आहे, कारण मग आपल्याला इथे दुसरी व्यवस्था करता येणार नाही आणि आपल्याकडे पर्यायी जागा पण नाही आहे. तर म्हणून मला असं वाटतं की जी झाडं आता आम्ही काढू त्याला एकाला दहा प्रमाणामध्ये आम्ही त्या ठिकाणी झाडं निश्चित लावू, त्याच्यामध्ये नऊसुद्धा होणार नाही, त्याचं संवर्धनसुद्धा आम्ही त्या ठिकाणी करू. आणि जी झाडं काढून दुसरीकडे टाकल्यास लावण्यासारखी मोठी झाडं रिप्लांटेशन तर ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. याच्यामध्ये कुठेही झाडं गेली ना आम्ही ती लावली नाहीत, एकाला दहाच्या प्रमाणे असं होणार नाही. जी शक्य आहे ती झाडं पुन्हा आम्ही या ठिकाणून काढून, खालून अगदी काढून ती पुन्हा दुसरीकडे त्या ठिकाणी लावू आणि ती जगवण्याची जबाबदारीसुद्धा आमची राहील.
भाऊ, पण या आधीचा अगदी दहा वीस टक्के झाड.
मला वाटतं आता जेवढा प्रयत्न आहे तेवढा आपण करत असतो. आता काही झाडं त्यातली मरत असतील, मी असं म्हणणार नाही की शंभर टक्के जगतात म्हणून, पण त्याच्या बदल्यामध्ये एकाला दहा, हायवेला पण तोच नियम आहे, सगळ्या रस्त्यांना तोच नियम आहे की बाबा ही झाडं तुम्ही दुसरीकडे लावा आणि जगवा. आणि मला वाटतं ती मोठ्या प्रमाणात जशी त्याची निगा राखली जाते, त्याच्याकडे लक्षही प्रशासनाचं त्या ठिकाणी असतं.
आता आपण माहिती घेतली भाऊ, एकूण झाडं किती काढावे लागणार आहेत, म्हणजे त्याचे काही फिगर्स वगैरे?
आता अजून तशी सांगितलेले म्हणजे आम्ही जे निरीक्षण केलेलं आहे,
हिअरिंग झाल्यानंतर, हां, हिअरिंगच्या नंतर ते.
हां, तर ती आम्ही सतरा अठराशे मार्क केलेली आहेत. पण त्यानंतरही आम्ही आता हिअरिंग ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये सजेशन ऑब्जेक्शन बघून. आणि मी तर म्हटलं की गेल्या वेळी इथे कुंभमेळा झालेला आहे, इथे साधू संतांचे सगळे टेंट होते, शेड होते, ती जागा तर आपल्याला लागेलच ना. मागचा प्लॅन आपल्याकडे आहेच, त्या प्लॅनवर जे येतील झाडं की मागच्या सात आठ पाच वर्षामध्ये आलेली आहेत, उगवलेली आहेत, वाढलेली आहेत, मला वाटतं ती आपल्याला काढावी लागतील, कारण त्याच्याशिवाय मग आपल्याला दुसरा पर्याय काय इथे आपल्याला मग. आणि नाशिक शहरात जवळपास एवढी मोठी जागा आपल्याला कुठेच मिळणार नाही.
महाजन यांनी भरपाईचे आश्वासन देऊनही नागरिकांनी ते फेटाळून लावले आहे. त्यांनी वृक्षतोडऐवजी वैकल्पिक जागा शोधण्याची मागणी केली आहे. नाशिक महानगरपालिकेने केवळ अत्यावश्यक झाडेच तोडण्याचे आणि दहा वर्षापेक्षा जुनी व मोठी झाडे वाचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करण्याचे स्पष्ट केले आहे. मात्र नागरिकांना हे आश्वासन पुरेसे वाटत नसून ते विकास आणि पर्यावरण रक्षणाच्या मुद्द्यांवर कोणतीही तडजोड करण्यास तयार नाहीत.